अजिंक्यतारा भक्तनिवास जेजुरी. मल्हारी मार्तंडाचा गड. मित्रांनो, <clears throat> हे जे लॉजचा मी चालवा घेतलं आहे ना, माझे मला माहिती मी कशा परिस्थितीत चालू केलं आहे. आज हा बोर्ड मी दुसरा एक तयार केला 22,000चा. हे वरती आहे इथं <clears throat> बसवण्याकरता, कारण जेजुरी पोलीस स्टेशनपासून दिसावा ह्या धोरणाने मी हे बोर्ड 10 बाय 4 असा बोर्ड तयार केलेला आहे. मात्र आज हवेने ह्याचं नुकसान झालं माझ्या हाताने. इतकं वाईट वाटलं. एक एक रुपया जमा करून हे 22,000चा बोर्ड मी तयार केला. वाईट परिस्थितीमध्ये मी हे लॉज चालू केलं. माझी परिस्थिती नव्हती तरी मी हे लॉजिंग चालू केलं. आणि हा बोर्ड आणल्यानंतर एक तासाच्या आतमध्ये हवेनं पडला, तर ह्या इथं डॅमेज झाला आहे. बघा, तारा जिथं नाव आहे तिथे डॅमेज झाला आहे. 22,000 रुपये आज खर्चून अशी परिस्थिती आज माझ्यावर आलेली आहे.
हे लॉजिंग चालू करताना माझ्याकडं कधी बादली घ्यायला पैसे नव्हते, तर कधी बेडशीट घ्यायला पैसे नव्हते, कधी ट्यूब घ्यायला पैसे नव्हते, कधी वायर घ्यायला पैसे नव्हते. माझ्या परिस्थिती अनुसार मी चालू केले, कारण बाबा ड्रायव्हरला गाडी लावायला सोय आणि मालकाने मला साथ दिली. हे जे रूमवाले मालक आहेत त्यांनीसुद्धा मला साथ दिली. माझ्या परिस्थितीकडे बघून, त्यानं माझ्या स्वभावाकडे बघून मला त्यानं त्रास नाही दिला. एवढी बिल्डिंगचा एवढ्या रूम चालवणे माझी परिस्थिती नसतानाही माझ्यावर विश्वास ठेवला त्यानं. कमी डिपॉझिटमध्ये मला त्यानं रूम दिल्या माझ्या ताब्यामध्ये. आज वाईट वाटलं की बा एवढा बोर्ड माझ्या हातातून नुकसान झाली. साधा झाला असता तर काही वाटलं नसतं, मात्र एवढा मोठा बोर्ड जे नुकसान झाली भयानक माझ्या हातानं मला आज वाईट वाटायला इतकं की मी एक एक 1000 500 1000 500 करून त्या माणसाचे पैसे माझ्याच्यानं जेवढे फेटते होतील तेवढे फेडले. अजूनसुद्धा बाकी आहेत माझ्याकडं. कसे फेडायचे माझे मलाच माहिती. आता ऑफ सीझन तर लागलेला आहे आणि ऑफ सीझनमध्ये हे बोर्ड तयार केलेलं आहे. तरी बी त्याला त्या दुकानदाराला सांगितलं, बा माझ्याकडून जशी येतील तशी मी देईल. त्याने माझ्या स्वभावाकडे बघून मला साईड दिली. मात्र इथे जिथं तारा नाव आहे तिथं डॅमेज झालेला आहे थोडा. हे बघा, हे पुणे पंढरपूर रस्त्याला सरळ पोलीस स्टेशनपासून दिसावा ह्या ह्या धोरणाने ह्या साईटला इथं आपण बसविणार आहेत. माझ्याकडं पैसे नव्हते चॅनल आणायला, तुम्हाला सुद्धा चॅनलसुद्धा दाखवतो. 7 वाजता चॅनल आणायला पैसे नव्हते. या बघा हे चॅनल. आजची परिस्थिती सांगतो. लॉजिंग चालवणं सोपं नाही आहे. मी प्रत्येक गिरायकाला समजून घेतो. मी असं कोण्या गिरायकाची मजबुरीचा फायदा घेत नाही. ड्रायव्हरसुद्धा सोय करतो. सगळं माझ्या आजपर्यंत स्वभावाकडे बघून माझ्यापर्यंत येते. ड्रायव्हर बंधूचे उपकार मानायचे.
कधी कोणाला उशी आहे तर कोणाला बेडशीट नाही, कोणाला बेडशीट आहे तर गादी नाही. असे काही सुद्धा दिवस होते माझ्याकडं मार्चमध्ये, एप्रिलमध्ये. आता गाद्या उशा भरपूर आहेत माझ्याकडं, आता काहीच कमी नाही. फक्त आज हे बोर्ड डॅमेज झाल्यामुळं आज मला करमना झालं, भाकर गोड लागना. असंच तुमचं सहकार्य राहू द्या ड्रायव्हर बंधूचं, सर्वांचं. माझं मूळ गाव परभणी जिल्ह्यामध्ये. माझं नाव मुक्तेश्वर ज्ञानबा चव्हाण पाटील. मुलं पुण्यात शिकविण्याकरता मी जेजुरीला स्थायिक झालो. वाईट परिस्थितीमध्ये सुद्धा मुलं शिकवले. लाईक करा, सबस्क्राईब करा यूट्यूब चॅनलला. विचार पटले तर सबस्क्राईब करा, विचार पटले नाही तर सबस्क्राईब करू बी नका.